तुमच्या घरातला हक्काचा पुरुष म्हणजे तुमचा राया तुम्हाला समजून घ्यायचा असेल, त्याची नव्यानं ओळख करून घ्यायचं असेल आणि खरं तर नव्यानं त्याच्या प्रेमात पडायचं असेल तर.
नमस्कार, तर आपण पाहतोय पुणे पुस्तक महोत्सव. तर आपण आलेलो आहे परीस पब्लिकेशनच्या स्टॉलला, स्टॉल नंबर F22. तर आपल्यासोबत आहेत लेखिका स्मिता सुनील. नमस्कार मॅडम. काय सांगाल, आपल्या तुमचं एक नवीन पुस्तक आता येऊ घातलं आहे राया, तर त्या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
राया हे माझं दुसरं साहित्य अपत्य आहे की राया ही एका पुरुषपणातल्या हळवेपणाची कथा आहे. ती गोष्ट पुरुष प्रेमात पडल्यानंतर काय काय करू शकतो, त्याच्यात त्याला हक्काची साथी मिळाल्यानंतर तो तिची किती काळजी घेतो किंवा या सगळ्या गोष्टींनी बांधलेली ही एक कथा आहे. आणि राया हे खरोखर पुरुषपण जगणाऱ्या प्रत्येक स्त्रीनी वाचावं. तुमच्या घरातला हक्काचा पुरुष म्हणजे तुमचा राया तुम्हाला समजून घ्यायचा असेल, त्याची नव्यानं ओळख करून घ्यायचं असेल आणि खरं तर नव्यानं त्याच्या प्रेमात पडायचं असेल तर सगळ्यांनी राया नक्की वाचायला हवा. सध्या इतकंच सांगेन. धन्यवाद.
पुस्तक मागवण्यासाठी व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. तर सर्वांनी राया पुस्तक खरेदी करण्यासाठी परीस प्रकाशनाच्या F22 या स्टॉलला नक्की भेट द्या.